आज उपोषणाचा पाचवा दिवस. भीमकुंड टेकडी येथे सुरू असलेल्या आमरण बेमुदत उपोषणाचा आज पाचवा दिवस निघालेला आहे. तरी पण शासन प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारचे ठोस पाऊल उचलत तेथील उपोषणकर्त्यांचे उपोषण हटवण्यात कुठल्याही प्रकारची लक्ष न घातल्याचेही आपल्याला दिसून येते. उलट उपोषणकर्त्यांचा आदिवासी समाजाचा घाटंजी तहसीलदार विजय साळवे यांनी अपमान केल्याचं उपोषणकर्ते यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
काही काढू शकत नाही, लक्षात घ्या. हा कायद्याचा राज्य आहे, हुकुमशाही नाही कोणाची.
ते बातमीपत्रसुद्धा आपल्या sangamnewstv या चॅनलला सुद्धा आहे.
असं तुम्ही जे बोलत आहे आम्ही हे करणार ते करणार असं बोलू बी शकत नाही.
आपण पाहतात sangamnewstv नेटवर्क. पाहत राहा बातमीपत्र सविस्तर. घाटंजी तालुक्यातील शेवट असलेलं गाव ठाणेगाव गट ग्रामपंचायतमधील भीमकुंड टेकडी हे गाव आहे. या गावामध्ये 28 मार्च 2025 पासून
तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या sangamnewstv या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांसुद्धा फॉरवर्ड करा. तुम्ही हेच बातमीपत्र जर इंस्टाग्रामला जर पाहत असाल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका व फेसबुक पेजलासुद्धा लाईक अँड फॉलो जरूर करा व हे बातमीपत्र इतरांनासुद्धा पोहोचवा. पाहत राहा sangamnewstv network, Yavatmal, Maharashtra.
Sangam बहुउद्देशीय गवळी समाज संघटना यांच्या माध्यमातून आमरण बेमुदत उपोषण गावाच्या विकासाकरिता सुरू आहे. अशातच 31 मार्च 2025ला दुपारी 2 वाजता घाटंजी येथील तहसीलदार विजय साळवे, गट विकास अधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे RFO यांनी भेट दिली व आश्वासन दिले की आम्ही हे तुमचे जे विषय आहे लवकरच मार्गी लावू, परंतु तुम्ही उपोषण मागे घ्या असं म्हणून त्यांनी यांना सांगितलं. तुमच्या तब्येती खराब झालेल्या आहे, म्हातारे वयस्कर वयोवृद्ध लोक इथं बसलेले आहे, महिला बसलेल्या आहे, त्यांच्या तब्येतीची तरी काळजी घ्या, आम्ही आलेलो आहो, आमचा विचार तरी करा, आमचा मान तरी ठेवा असं म्हणून अधिकाऱ्यांनी यांना समजवण्याचा प्रयत्न केला. त्या अधिकाऱ्यांचा मान ठेवत सरबत तर नाही, मात्र इथे लहान लेकरांकरता असलेलं पिण्याचं पाणी यांना घोटघोट दिलं आणि ते इथून फोटो काढून निघून गेले. सांगण्याचं तात्पर्य इतकंच का हे लोक ते फोटो व्हायरल करतील का आम्ही भीमकुंड टेकडी येथील आमरण बेमुदत उपोषण हे सोडवलं असं म्हणून ते प्रशासकीय अधिकाऱ्यांचे जे काही ग्रुप असतात त्या ग्रुपला ते व्हायरल करतील व खोटा प्रचार आणि प्रसार माध्यमांमध्ये ते हे सर्व दाखवण्याचं काम करतील. आम्ही sangam समाचार या चॅनलच्या वतीने आणि डिजिटल मीडियाच्या वतीने या ठिकाणी भेट दिली असता आमच्या हे निदर्शनास आलं, म्हणून याची सर्व बातमीपत्र आम्ही तयार केलं आणि त्या संदर्भातच उपोषणकर्ते यांचा आढावा घेत असताना आपण हे या संदर्भात उपोषण का मांडलं, कशाकरता मांडलं आणि ह्या उपोषणाचा मेन उद्देश काय आहे आणि यांच्या विकासाकरिता त्यांच्या मागण्या शासनाला काय आहे हे आपण या सविस्तर बातमीपत्रातून जाणून घेऊया. आपण पाहतात sangamnewstv network Maharashtra India. जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ येथून स्थानिक तालुका प्रतिनिधी आदेश साठे सह.
आपण जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच इंस्टाग्रामला जर तुम्ही हे बातमीपत्र पाहत असाल तर तिथं फॉलो करा व फेसबुक पेजला जर तुम्ही हे बातमीपत्र पाहत असाल तिथंसुद्धा तुम्ही भेट देऊन आमच्या चॅनलला फॉलो जरूर करा. व हे बातमीपत्र आदिवासी समाजाच्या विकासासंदर्भात असून प्रत्येक नेत्यांपर्यंत, प्रत्येक आदिवासी समाजापर्यंत पोहोचविण्याकरता तुम्ही मदत करा आणि येथील बसलेल्या आदिवासी समाजाला न्याय मिळेल याची आपण चॅनलच्या माध्यमातून व इतर सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून अपेक्षा करू. ते तुमच्या जे मागण्या आहे नेमक्या कोणत्या मागण्या आहेत?
आमची मागणी जागा, घरपट्टे, घरकुल.
ओके, साध्या तुमच्या मागण्या आहे, शासनाला काही अशा मोठ्या मागण्या नाही आहे. परंतु आमच्या निदर्शनास असं आलं का तुमच्या इथे आमदार आले रात्री 10 वाजता, त्यांनी भेट दिली, त्यांनी काय नेमकं तुम्हाला आश्वासन दिलं?
त्यांनी असं आश्वासन दिलं का आम्ही हे जागा पट्टे करून देऊ म्हणून.
देऊ म्हणून. किती दिवसात करून देऊ म्हणून?
दिवसाची मुदत नाही सांगितली, फक्त करून देऊ म्हणून सांगितलं.
फक्त करून देऊ म्हणजे मोगोमात ते बोलून, म्हणजे राजूभाऊ तोडसाम भारतीय जनता पार्टीचे केळापूर आर्णी या विधानसभेचे जे आमदार आहात त्यांनी फक्त मोगोमात बोलून सांगितलं की आम्ही हे करून देऊ.
करून देऊ.
हां, मग आज कोण कोण आलं होतं तुमच्या इथं?
आज तहसीलदार, IO, BDO, ग्रामसेवक, पटवारी, सरपंच पाटील
यांनी आलं. त्यावेळेस नेमकं घडलं काय?
त्यावेळेस त्यांनी समजून सांगितलं का तुमची आम्ही मदत करू, उन्हाळा दिवस आहे म्हणे आणि उपोषण काही
म्हणजे उन्हाळा दिवस आहे आणि तुमच्या तब्येती खालावत चाललेल्या आहे, तर मग त्यांनी काही तुम्हाला पाणी वगैरे पाजण्याकरता काही प्रोत्साहन वगैरे केलं का?
हो चाललेलं आहे. हो, पाणी प्या म्हणे आणि
म्हणजे त्यांनी तुम्हाला पाणी प्या म्हटलं आणि तुम्ही थोडाफार म्हणजे त्यांचा मान ठेवला एक अधिकारी म्हणून.
हो.
बरं, ठीक आहे. म्हणजे तुमचं काही उपोषण सुटलं नाही असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
हो हो, नाही नाही नाही,
सरबत वगैरे काही तुम्हाला त्यांनी दिलं नाही. ठीक आहे, ठीक आहे. तर मला एक सांगा, या सर्व गोष्टीमध्ये तुमचं हे उपोषण इथून असंच चालू राहील का?
हो, असंच चालू राहील ना.
आता किती दिवस चालू राहील हे?
हे बेमुदतच राहील, म्हणजे आमचं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत.
म्हणजे एखाद्याचं याच्यात बरं वाईट झालं तरी हे उपोषण सुरूच राहील का?
हो हो, सुरूच राहील.
चला, आज आपण पाहत आहोत या सर्व संदर्भामध्ये का अधिकारी, पदाधिकारी व घाटंजी येथील तहसीलदार विजय साळवे हे यांच्या अंडरमध्ये महसूल प्रशासन येत असल्याने ही समस्या यांची आहे. परंतु कुठल्याही प्रकारची दखल न घेत काहीतरी अधिकाऱ्याला आणायचं इथं, त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करायचं आणि त्यांना थोडंफार पाणी पाजून त्याचे फोटो काढायचे आणि सोशल मीडियाच्या जे अधिकाऱ्यांचा ग्रुप असते, जिल्हाधिकाऱ्यांचा ग्रुप असते, त्यांना व्हायरल करायचं व लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करायचं का आम्ही त्यांचं उपोषण सोडवलेलं आहे. आपण भीमकुंड टेकडी येथील हे सर्व बसलेले उपोषणकर्ते आहे यांचा आपण आढावा घेतलेला आहे.
आणि हे ग्रुपला आपल्याला सर्व काही दिसलं होतं आणि अचानक आपण इकडे घाटंजी तालुक्यामध्येच असल्याकारणाने आमच्या काही पत्रकारांसोबत आम्ही इथं भेट दिली, याची दखल घेतली, तर असं आम्हाला निदर्शनास आलं. म्हणजे घाटंजी तालुका प्रशासन हे कोणत्या थराला जाऊन पोचते आणि शेवटी जिथे माणुसकी जागृत होते त्याच ठिकाणी घाटंजी तालुका प्रशासन ही माणुसकीला काळीमा फासण्याचं काम करताना सुद्धा आपल्याला इथे दिसून येते. म्हणजे खोटं नाटक काहीतरी करायचं आणि सर्वसामान्यांना भटकवून आणि आपली राजकारणाची पोळी, नोकरीची पोळी भाजून कुठेतरी कोणाची तरी चाकरी करण्याचं कामसुद्धा घाटंजी तालुका प्रशासन हे करताना दिसते. त्याचे खोटे फोटो व्हिडिओ व्हायरल करताना सुद्धा आपल्याला ते दिसलेलं आहे. आपण जर sangam SAMACHAR news नेटवर्कचं बातमीपत्र पाहत असाल, आतापर्यंत जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा शेअर करा. आपण पाहतात sangamnewstv network Maharashtra.